Lok Sabha निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपच्या नेतृत्वातील Mahayuti सरकारनं मध्य प्रदेशच्या धर्तीवर राज्यात Ladki Bahin Yojana सुरू केली. या माध्यमातून सुमारे दोन कोटी चाळीस लाख महिलांना पाच महिने प्रत्येकी पंधराशे रुपये याप्रमाणे सात हजार पाचशे रुपये देण्यात आले. आता भाजपचा उद्देश साध्य झालाय, त्यांना भरभरून बहुमत मिळालंय. त्यामुळे Maharashtra सरकारच्या तिजोरीवरील बोजा कमी करण्यासाठी या योजनेत पात्र ठरलेल्या महिलांच्या अर्जाची छाननी करण्याचे संकेत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिले आहेत. तसं केल्यास जाहीरनाम्यात दिलेल्या आश्वासनानुसार भाजप सरकार लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दरमहा देईल तेव्हा देईल, पण त्याआधी सध्या पात्र ठरलेल्या दोन कोटी चाळीस लाख लाभार्थ्यांमधून किमान चाळीस ते पन्नास लाख महिलांची नावं कट होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. काय आहेत यामागची कारणं जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. Ladki Bahin Yojana Maharashtra तील महायुतीसाठी खूपच लाभदायी ठरली. जुलै महिन्यापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही योजना लागू केली. त्यात नोंदणीसाठी महिलांना वार्षिक उत्पन्न अडीच लाखांची अट व अठरा ते पासष्ट वर्षांपर्यंत वयोमर्यादा अशी अट घालण्यात आली होती. पण सरकारनं निवडणुकीच्या तोंडावर कुठल्याही अटी शर्तींची खातरजमा न करता येईल ते सर्व अर्ज मंजूर करत बहुतांश लाभार्थी महिलांना पंधराशे रुपये महिना सुरू केला. त्यामुळे महिला वर्गात आनंदाचं वातावरण होतं. ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागणार असल्यामुळे त्याच्या एक दोन दिवस आधीच सरकारनं ऑक्टोबर व नोव्हेंबरचे ऍडव्हान्स पैसेही लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केले. एखाद्या महिलेनं सप्टेंबरमध्ये नोंदणी केली असेल तरीही त्यांना जुलैपासून पैसे वाटप करण्याचं औदार्य स्वतःला या बहिणींचे सख्खे भाऊ म्हणून घेणाऱ्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी दाखवलं होतं. ऐन दिवाळीच्या मोसमात सात हजार पाचशे रुपये हाती आल्यानं लाडक्या बहिणीही खुश होत्या. त्यांनी विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरभरून मतं दिली. त्याचा परिणाम म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदोतीस आमदार महायुतीचेच निवडून आलेत. भाजपला इतिहासात प्रथमच एकशे बत्तीस आमदार संख्या गाठता आली. हा सगळा चमत्कार लाडक्या बहिणींमुळेच झाल्याचं मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री सातत्यानं सांगतायत. खरं तर महाविकास आघाडीनंही आपलं सरकार आलं तर लाडक्या बहिणींना दरमहा तीन हजार रुपये देण्याची घोषणा केली होती, पण त्यावर महिलांनी विश्वास ठेवला नाही. त्यापेक्षा सध्या जे देत आहेत त्यांच्याकडूनच घ्या आणि त्यांनाच मतं द्या अशी भूमिका घेतल्याचं दिसून आलं. महायुतीनंही सत्ता येताच दरमहा एकवीसशे रुपये वाढ करू असं आश्वासन दिलं होतं. इतकंच नव्हे तर आमची सत्ता आली नाही व विरोधकांची आली तर तेही योजना बंद करतील अशी भीतीही महायुतीकडून दाखवली जात होती. त्यांचा हा नरेटिव्ह एकदम फिट्ट बसला व बहिणींनी महायुतीचं भरभक्कम बहुमताचं सरकार आणलं. आता हेच सख्खे भाऊ Devendra Fadnavis मुख्यमंत्री बनले आहेत तर एकनाथ शिंदे व अजित पवार उपमुख्यमंत्री झाले आहेत. आता आपल्याला सरकारचा गाडा चालवायचा असेल तर तिजोरीतील खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल याची जाणीव फडणवीस यांना आहे. त्यामुळे निकालानंतर एका मुलाखतीत त्यांनी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये वाढीव मानधन सुरू करण्यापूर्वी या योजनेत पात्र ठरलेल्या महिलांच्या अर्जाची छाननी करण्याचं सुतोवाच केलं होतं. निवडणुकीपूर्वी फारशी कागदपत्र न तपासता सर्रास पैसे वाटप करण्यात आले. त्यामुळे खासगी नोकरदार, चार चाकीत फिरणाऱ्या बंगल्यात राहणाऱ्या महिलांचेही अर्ज पात्र ठरले. मात्र आता छाननी महिलांच्या उत्पन्नाचे पुरावे बारकाईनं तपासून आधार कार्ड, पॅन कार्ड तपासून त्यांना लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरवायचं की नाही याचा निर्णय सरकार घेणार आहे. या छाननीत दोन कोटी चाळीस लाख पात्र महिलांपैकी सुमारे चाळीस ते पन्नास लाख महिला अपात्र ठरू शकतात. त्यामुळे सरकारचे पैसे वाचू शकतील. मोदी सरकारनं शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली तेव्हाही सुरुवातीच्या काळात सरसकट सात बारावर नोंदणी करणाऱ्या सर्वच शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यात आलं. मात्र नंतर छाननीत उत्पन्न तपासणी, आधार कार्ड, पॅन कार्ड तपासणी करण्यात आली तेव्हा सात बारा नावावर असलेल्या अनेक सरकारी कर्मचाऱ्यांनीही हे पैसे घेतल्याचं उघड झालं होतं. या सर्वांना नंतर नोटिसा पाठवून सरकारनं पैसे वसूल केले होते. हीच परिस्थिती लाडकी बहिणींसोबत होण्याची शक्यता आहे. अर्थात फक्त बहिणींकडून मागचे पैसे वसूल केले जाणार नाहीत, पण अडीच लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असणाऱ्या महिलांचे दरमहा पंधराशे रुपये मात्र बंद होतील, यात काहीच शंका नाही. ही संख्या पन्नास लाखांच्या घरात जाऊ शकते. शिंदे सरकारमधील एकमेव महिला मंत्री अदिती तटकरे यांच्या महिला व बालकल्याण विभागामार्फत ही योजना राबवली जाते. आता त्या मंत्री नाहीयेत. पत्रकारांनी त्यांना अर्जाच्या छाननीबाबत प्रश्न विचारला असता तटकरे म्हणाल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवत असताना आम्ही ती योजना अगदी व्यवस्थितपणे राबवण्याचा प्रयत्न केलाय. दोन कोटी चाळीस लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळतोय. कोणत्याही योजनेची एवढ्या मोठ्या संख्येनं छाननी केली जाणार नाहीये. त्यासाठी मुळात तक्रार याव्या लागतात. मी आता त्या विभागाची मंत्री नाहीये, तेव्हा अशा पद्धतीनं तक्रार आली असेल तर माझ्याकडे त्याबद्दलची माहिती नाही. छाननी किंवा चाचणी करायची झाल्यास तक्रारीच्या आधारे करावी लागते. कोणी तक्रार केल्या तर त्या तपासल्या जातील. मी मंत्री असताना अशा तक्रारी आल्या नव्हत्या. आता आल्यात की नाही ते मला माहित नाही. कोणीही अशा पद्धतीनं तक्रार केली असेल तर विभागाचे अधिकारी निर्णय घेतात. आता तक्रारी आल्यात की नाही या संदर्भातील मला माहिती नाही. अतिशय प्राथमिक छाननी करून आधार सीडिंग करून लाभार्थी निवडलेले आहेत. त्यामुळे पुढच्या कालावधीत ही योजना अधिक चांगल्या पद्धतीनं राबवताना जर छाननी करायची असेल तर तक्रारींच्या आधारावरच केली जाईल. भविष्यात अशी छाननी होणार आहे की नाही याबाबत मी आता भाष्य करू शकत नाही, असं तटकरे म्हणाल्या. एकूणच या खात्याच्या माजी मंत्रीही छाननीबाबत गोलमोल उत्तरं देत आहेत. याचाच अर्थ एकवीसशे रुपये वाढीव अर्थसहाय्य देण्यापूर्वी सरकार लाडक्या बहिणींच्या संख्येला कात्री लावणार यात शंका नाही.